नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे नारळाचे मोदक. अगदी छान असे नारळाचे मोदक हे तयार होतात. रेसिपी करायला तशी फार सोपी आहे आणि कमीत कमी साहित्यापासून इथे हे नारळाच्या मोदकची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं साजूक तूप घाला. तूप चांगलं गरम करून घ्या. तूप गरम झालं तर आपल्याला दोन वाट्या इतकं डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. आता कोकोनटचा म्हणजे नारळाच्या किसाचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला हे चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. अगदी लाल वगैरे करायचं नाही आहे. इथे बघा तुम्ही, खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे नारळाचा किस. त्याच वेळेला मी याच्यामध्ये अर्धा अर्धी वाटी इतकं मी मिल्कमेड घातलेलं आहे. त्यानंतर लगेचच इथे पाव वाटी इतकं मिल्क पावडर घालायची आहे आणि आता हे सर्व चांगलं मिक्स. इथे बघा मिश्रण चांगलं असं घट्ट झालेलं आहे. मिश्रण तयार करताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आपल्याला. इथे मी तुम्हाला दाखवते मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. इथे तुम्हाला मी दाखवते, गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला सतत हे मिश्रण हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल, खाली ते चिटकून करपून जाईल. म्हणून इथे बघा तुम्ही, इथे गोळा करून दाखवते, छान असं गोळा होतोय, म्हणजे आपलं मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे सर्व मिश्रण थंड करायला ठेवायचं आहे. असं पसरवून मी थंड करून घेणार आहे. इथे बघा बऱ्यापैकी आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. मी याच्यामध्ये दोन भाग करून घेतले त्याचे. तुम्हाला जर याच्यामध्ये कोणताही फूड कलर किंवा काही वापरायचं नसेल तर तुम्ही एकाच रंगाचे मोदक केले तरी चालतील. इथे मी दोन भाग करून घेतले व एका भागामध्ये मी रोज सिरप वापरलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्या. अगदी छान असे मोदक तयार होतात, खायलासुद्धा अगदी मऊ असतात हे मोदक. तुम्ही यावर्षी हे गणपतीला मोदक नक्की ट्राय करा. आपल्याला विचार पडतो ना की गणपती बाप्पाला रोज रोज काय नैवेद्य द्यायचा, तर त्यासाठी तुम्ही असे वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक बनवून तुम्ही बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. इथे बघा मोदकाच्या साच्याला मी जेव्हा आपण पहिला मोदक करतो ना त्यावेळेस मोदकाच्या साच्याला ह्याच्यामध्ये आपल्याला तूप लावून अशा पद्धतीने तुम्ही मोदक तयार करा आणि घट्ट असं दाबून भरा, म्हणजे मोदकाला कळ्या छान पडतील. इथे बघा तुम्ही किती छान आपला असा मोदक तयार झालेला आहे, रंगीत मोदक असा तयार झालेला आहे. आपल्या चॅनलवरती मोदकाच्या बऱ्याच रेसिपी आहेत, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आता याच्यामध्ये वरून मी डेसिकेटेड कोकोनट जे थोडंसं बाजूला ठेवलं होतं ते लावून घेतलेलं आहे.
मोदकाची जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा व यावर्षी बाप्पाला नैवेद्य म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.